संकू, काय करतेस?
फेरी मारते जरा घराभोवती. सकाळ सकाळ जरा थंडी वाजतंय ना, तर ऊन आलाय.
सकाळी सकाळी.
आवाज बरा झाला का
बरा झालंय.
बऱ्यापैकी?
छान झालाय आवाज आता.
हे बघ पपई
हम्म.
अजून थोडे कच्चेच आहेत, मोठे झाले.
मोठे मोठे पपई.
इथून सुरुवात केली आपण खायला ना.
हम्म.
इथे होते ना, दिसते इथे कापलेले आहेत ना मोठे मोठे, इथून ते वरती वरती गेले आहेत आणि एकदम वरती आलेत. अजून कच्चे आहेत ते.
येतील आता.
हम्म, कारले सुद्धा लागलीत छोटी छोटी, दिसतायत का?
दिसतात, सर्व दिसतात.
ऊन आलाय. याला आज फुलं नाही आली, कालचीच फुलं कळ्या काढल्यात नाहीत त्या.
जास्वंद पिवळी.
पिवळावाला. तर अशी आमची सकाळ सकाळ, अशी आमची गावाकडची सकाळ चालू आहे. पाठून बॅकग्राऊंडला आवाज येत असेल कोंबड्यांचा, त्या काय आहेत तिकडे.
हम्म.
सूर्य पण वरती आहे, सूर्य इकडे गेलाय जरा. आठ वाजायला आले असतील ना.
आठ वाजायला आले असते.
आता सकाळ सकाळ धुकं असतं, त्यामुळे जास्त बाहेर नाही पडत, त्यामुळे माझा आवाज सुद्धा गेलेला आहे. त्या दिवशी पहिल्याच दिवशी मी वरती गेले टेरेसवर,
आणि धुकं खाल्लं.
<laughs> तेव्हा आवाज बसला माझा. चला आता पूर्ण एक फेरी मारूया आपण. हम्म. आणि आता समोर आले इकडे फुलं काढायला सकाळ सकाळ. हे बाई, ही उमललेली आहेत. थोड्या वेळात थंडीची थोड्या उशिरा उमलतात है ना, नऊ वाजेपर्यंत उमलतील ते.
येस, नऊ पर्यंत उमलणार.
धुकं पडले ना त्यामुळे लवकर नाही उमलत. शोधावी लागतात मला कुठे कुठे आहेत ती. आणि काल मी आईला गुलाबाची फुलं दिली, त्यामुळे गुलाबाला फुलं नाही आली. एकच एक कळी आहे इथे
आहे, एक ठेवलाय. बघ,
है ना, दिसला काय?
दिसला दिसला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सकाळ झालेली आहे, देवपूजा वगैरे झाली आणि आता चहा बनवायला गेले. कारण का सकाळ सकाळ आमच्या मिस्टरांना लागतो चहा, तर चहा बनवते आणि मग थोड्या वेळामध्ये नाश्ता बनवायला घेते. नाश्त्याला मोस्टली आमच्याकडे भाकरी लागतेच, तर आज मी त्याला भाकरी बनवणार आहे. तर पहिले चहा देते त्याला आणि बाकीचे माझे थोडीफार कपडे वगैरे लावायचे ते कामं करून घेते आणि मग ते झाल्यानंतर मी भाकरी करायला घेते. आणि आमच्या या खिडकीतून सकाळ सकाळ सूर्याचा प्रकाश येतो, मस्त असा आलेला आहे प्रकाश, भांड्यांवर आहे, चेहऱ्यावर सुद्धा येतो. सकाळ सकाळ सूर्यदेवताचं खिडकीतून माझे दर्शन होतं. काही नाश्ता बनवताना लक्ष असं इकडे जातं. तर आत्ताच घेतलेला आहे मी भाकरीसाठी पीठ. तर आमच्याकडे असं पीठ घेतात, पिठाला थोडं थंड करत ठेवलेलं आहे, त्याच्यानंतर मग पीठ मळेन मी. पण सकाळचा नाश्ता मात्र आमच्याकडे एकदम कडक लागतो. आम-, आमच्याकडे सकाळी कांदे पोहे थोडे कमी प्रमाणामध्ये होतात, पण भाकरी चपाती मात्र जास्त होते. कारण का सकाळची जास्त करून आमच्याकडे भाकरीच बनवतात. तर तो डबा ठेवलेला आहे ना, तो डबा आहे दहा किलोचा, तेवढं पीठ लागतं आम्हाला, एक दीड महिना जातो दोघांना आम्हाला. आई पप्पा असते तर जास्त लागतो, पण आई मला नेहमी हा दहा किलोचा डबाचं पीठ पाठवते, कारण का भाकरी आमच्याकडे जास्त लागते. पहिल्यापासूनच, लहान असल्यापासूनच आम्ही भाकरी जास्त खातो. आई अगोदर मी आईकडे होते त्यावेळेला शाळेत जायच्या अगोदर म्हणजे सात वाजता मी भाकरी खाऊन जायची. मग पप्पा आमचे लवकर जायचे, त्यामुळे लवकरच आई पाच वाजताच भाकरी करून रेडी ठेवायची. त्यामुळे आमच्याकडे गावाकडे असं आहे की सकाळचा नाश्ता मोस्टली भाकरी चपातीच असते. तर पीठ थंड करत ठेवले, मग थोड्या वेळात मळायला घेते पीठ. आणि भाकरी जी आहे ती हातावरची सुद्धा करतात, पोलीपटावर लाटून सुद्धा करतात. मला हातावरची जमतात, पण मी छोट्या छोट्या करते. पण ती भाकरीला थोडा वेळ लागतो मला, कारण मी आत्ताच शिकले भाकऱ्या करायला त्या हातावरच्या. पण मग कधी <clears throat> कंटाळा आला की पटकन पोलीपटावरच भाकऱ्या लाटते आणि मग करते. आता पटकन पोलीपटावरच करते, का सकाळ सकाळ भूक लागलेली आहे, चहाने काय पोट भरत नाही आपला, मग पटकन भाकरी बनवते.
तव्यातली गरम गरम हे थोडी कडक करते भाकरी, त्याला कडक आवडते भाकरी, कडक भाकरी नवऱ्याला. हे सुकटीचं कालवण आहे आणि भाकरी. तर अशी आमचा तर असा आमचा सकाळचा नाश्ता. आणि आमचे हे बसलेले आहेत.
भाकरी खायला.
<laughs> Thank you.
Thank you. मस्त झाले.
कडक कडक न खाताच तारीफ.
आणि हम्म, हम्म, हम्म.
ओके.
छान छान.
आणि <clears throat> आवाज जरा बऱ्यापैकी आहे, आलाय जरा आता. काल जरा जास्तच बसला होता, आता जरा नॉर्मल ट्रॅकवर यायला लागलेला आहे. थोडी पानं वाचली भगवद्गीतेची, छान वाटतं. आणि मेन म्हणजे सकाळी वाचल्यानंतर ना असं दिवसच छान जातो आणि मग दिवसभर ह्याचे म्हणजे ह्यातल्या पानातल्या ओवी लक्षात राहतात, <clears throat> सगळं दिवसभर आठवत राहतं. तर हा बेस्ट डिसिजन होता माझा की वर्षाची सुरुवात भगवद्गीतेपासूनच केली. पानं वाचते, पण ते कसं असतं एकदम मराठीमध्ये आहे ना, आणि थोडेसे उच्चार किंवा संस्कृतमध्ये आहे, त्यामुळं थोडंसं वाचन करायला थोडा वेळ लागतोय. दोन तीन पानं वाचायलाच मला दहा पंधरा मिनटं जास्त लागतात. असं पण छान वाटतंय. नाश्ता पण झाला, पुस्तक वाचून झालं. आता बेसिंगमध्ये भांडी भरलेली आहेत, त्याच्यापासून काय आपली सुटका नाही. ते मेन म्हणजे काम करायचं आहे. आणि कपडेसुद्धा लावून झालेले आहेत, म्हणजे म्हणजे आता दुपारच झाली सगळे कामं उरकेपर्यंत. आता लगेच जेवणाची वेळ होईल. पण आज नाश्ता आजचा नाश्ता जरा एकदम कडक झालेला आहे, मस्त झालेला आहे, त्यामुळं पोट भरलेला आहे. मग आता या खिचडी लावण्याचा प्लॅन करते, सिम्पल अशी. गापरीतलं असं काय नाही जास्तच पाहिजे, त्याचं पण पोट भरलेलं आहे. त्यांनी किती साडेतीन भाकऱ्या खायला, माझ्या भाकऱ्या छोट्या छोट्याच असतात, त्यामुळं ठीक आहे, त्याचं पण पोट भरलेलं आहे. आणि तो तो गेला आहे मार्केटला, तर मी त्याला बोला आज खिचडी भातच लावते, खूप दिवस झाले तुला खिचडी भात दिला नाही, मी खाते समज. तो कधी कामाला गेल्यानंतर जास्त खिचडी भात तो नाही खात, त्याला डबा वगैरे देते मी. घरी मी असते इकडे, त्यामुळे मी जास्त खिचडी भात खाते. मग त्याला बोललो आज मी तुला खिचडी भात देते, म्हणजे दोघं पण खाऊ, म्हणजे जास्त किचन किचनमध्ये मला वेळ घालवायला नको. तर असा माझा सकाळ दुपारचा वेळ चालू आहे. आता जाऊन पहिले भांडी घासते आणि मग खिचडीची तयारी करते. आणि आता घेतले खिचडी करायला.
तांदूळ आणि डाळ टाकले, पाणी टाकले आणि आज मी टाकणार आहे गाजर आणि मटार. मटारचे दाणे आणले होते, मग मटारसुद्धा टाकते. थोडी टाकते हळद, थोडं जिरं टाकते, एकदम कमी, आपल्या आवडीनुसार आहे. आणि ही आहे मिरीची पावडर, मिरी आणि दालचिनीची पावडर आहे, याच्यामध्ये वास मस्त येतो म्हणून ती टाकते. आणि आपले गाजर आणि मटार सगळे टाकते. आणि त्याच्यानंतर टाकते लसूण बारीक केलेलं. आणि मग टाकूया टोमॅटो. टोमॅटो कापायला विसरले होते मी, तर नंतर टाकते. आणि मग टाकायचं आहे आपल्याला तूप. आणि तूप टाकल्याने ना खिचडीला मस्त वास येतो एकदम. आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे खड्याचं मीठ. बारीक मीठही टाकू शकता, माझ्याकडे खड्याचं मीठ आहे, आपल्या अंदाजे टाकायचं किती आपल्याला लागेल ते. आणि मग झाकण लावायचं आणि दोन तीन शिट्ट्या द्यायच्या की झाली आपली खिचडी ready.
A few moments later.
आणि आपली गरम गरम खिचडी रेडी आहे, मस्त झाले, नरम नरम अशी, मऊ अशी, लोणच्यासोबत तर एक नंबर लागते.
गरम आणि नरम आहे.
येस, खाणार ना तू?
खाणार देणार मग मी खाणार.
तर या आता खाते मी, लोणचा घेते, मस्त एन्जॉय करते.
आणि कांदा घेतो.
तुला माहिती आहे तुला कांदाच लागतोय.
आणि आम्ही चटणी चटणी पण घेणार आहे.
फ्रीजमध्ये कांदा असतो का कधी? अरे ह्याच्यासोबत कधी चटणी खात, हे तर सगळं वेगळं असतं प्रकार.
मला पाहिजे. बघ,
शेजवान चटणी कोण खिचडीसोबत खातो?
आपण खातो.
हम्म. तर मंडळी मस्त पोट भरलेलं आहे, गरम गरम खिचडी खाल्लेली आहे. आता जरा वेळ बसतोय. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.